नमस्कार, मी रेवती वालझडे, सप्रेम मराठीच्या लोकसभा अपडेट्स मध्ये आपले स्वागत. प्रकाश आंबेडकर नाण्याच्या दोन्ही बाजू खऱ्या पाडण्याच्या भूमिकेत आहेत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील नाव संपूर्ण महाराष्ट्राला गेले सात ते आठ महिन्यांपासून परिचित झालंय. मनोज जरांगे मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून अनेक सभा घेतायत, दौरे करतायत आणि या सगळ्याने काही झालं नाहीच तर ते थेट लाखोंच्या संख्येने मुंबईमध्ये जाऊन पोहोचले. मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळावं या मागणीला विरोध करण्यासाठी ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी थेट जरांगेंवर निशाणा साधायला सुरुवात केली आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचितचे प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडी सोबत न जाता त्यांनी आपला स्वतंत्र मार्ग निवडलाय. सत्तावीस मार्चला म्हणजेच बुधवारी त्यांनी पत्रकार परिषद घेत सात नावं जाहीर केली. त्यात सांगलीच्या जागेवर वंचित प्रकाश शेंडगेंना पाठिंबा देणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. आणि जेव्हापासून मनोज जरांगे अंतरवाली सराटीमधून आंदोलनाला सुरुवात केली आहे तेव्हापासून प्रकाश आंबेडकर जरांगेंच्या सोबत आहेत. आता या खेळीचा राजकारणावर कसा प्रभाव पडतो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी फॉलो करा सप्रेम मराठीला.